नमस्कार शेतकरी बांधवांनो, पाठीमागे जे तुम्ही कांदा पीक पाहताय, चांगल्या पद्धतीमध्ये कांदा पीक आहे, पण आता विशेष म्हणजे हे ढगाळ वातावरण आहे. तुम्ही या ठिकाणी पाठीमागे बघू शकता ढगाळ वातावरण झाले. तर ह्या ढगाळ वातावरणामध्ये पिवळा मावाचा प्रादुर्भाव जास्त राहणार आहे. पिवळा मावा शक्यतो जास्त राहतो, काळा मावाचा प्रादुर्भाव हा कमी आहे, पण पिवळा जास्त राहणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी जे असणारं कार्बोसल्फान आहे, अर्थात मार्शल, या ठिकाणी 2 ते 2.5 ml प्रति लिटर या पद्धतीमध्ये घ्यायचं आहे. कॉम्बिनेशनला याच ठिकाणी घेत असताना फॅन्थॉइड अर्थात धानुसान आहे जे 1 ml प्रति लिटर या पद्धतीमध्ये काम करायचे, स्प्रेसाठी वापरायचे. 2 नंबरला महत्त्वाचं असेल ते बुरशीनाशक जाणं गरजेचं आहे. बुरशीनाशक जात असताना या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये स्ट्रोबिलियन मोलिक्युल गटामधलं जे काम करणार असेल तर निश्चित या ठिकाणी कस्टोडिया प्राईम नवीनमध्ये अवेलेबल आहे. कस्टोडिया पहिलं नावाने येत होता, आता कस्टोडिया प्राईम नावाने आला आहे. जे अपडेट आहे त्या ठिकाणी ओडी फॉर्म्युलेशनमध्ये चांगल्या पद्धतीमध्ये आहे, ते आपल्याला या ठिकाणी साधारणपणे 1 ml प्रति लिटर या पद्धतीमध्ये घ्यायचे. महत्त्वाचं जे असणार आहे त्याच्यात या ठिकाणी कांदा पिकावरती पाथींची संख्या जास्त राहते, पाथी लांब राहतात, त्यामुळे या ठिकाणी स्टिकर कंपल्सरी जाणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी जे सिलिकॉनयुक्त जे क्रेसिल आहे ते आपल्याला या ठिकाणी 5 ते 10 मिली प्रतिपंपासाठी या ठिकाणी आपल्याला फवारणीसाठी वापरायचे. महत्त्वाचं जे असेल आत्ता चांगल्या पद्धतीमध्ये आहे, एक काळभोर कांदे राहिले पाहिजे, तहाट कांदे राहिले पाहिजे, म्हणून या ठिकाणी आपण बायोविटा PI इंडस्ट्रीचं जे बायोविटा आहे हे कंपल्सरी आपण या ठिकाणी वापरू शकता की जेणेकरून ग्रोथ चांगल्या पद्धतीने राहील, कांदे हिरवेगार राहतील. आणि महत्त्वाचं जे आहे ते सिलिकॉन. असे मीन 4 ते 5 मोलिक्युल आहे, कमी बजेटमध्ये होणारा खर्च आहे. एक चांगल्या पद्धतीने येणारा करपा असेल, शेंडे करपा आहे, मावा आहे, तुडतुडा आहे, त्याचबरोबर पात सरळ राहिली पाहिजे, पात काळभोर राहिली पाहिजे, त्यासाठी महत्त्वाची फवारणी आहे की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये फारशी ठरणार आहे. तर ही फवारणी आपल्याला करून घ्या, जेणेकरून शेंडे करपा आता तुम्ही बागे बघताय या ठिकाणी दव जे करपा पडलं आहे, शेंडे करपे जास्त पद्धतीमध्ये दिसत आहेत, दव दिसत आहेत, त्या ठिकाणी आपली ही महत्त्वाची फवारणी आहे. तर निश्चितच ही महत्त्वाची फवारणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.